आपल्या समोर आहे जळोची गावच्या समोरचा संत तुकाराम महाराज पालखी मार्ग. यापासून आपली पाच एकर जवळ आहे.
अशा प्रकारे आपण आपले छोटे मोठे शेतकरी या ठिकाणी शेती मेंटेन करण्यासाठी ठेवू शकतो आणि यांना आपण घरात घर राहण्यासाठी देऊ शकतो आणि आपली शेती उत्तम प्रकारे या या मार्गातून बागायत होऊ शकते आणि अशा प्रकारे सुंदर असं क्षेत्र आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपला बाजार न्यूज चॅनलमध्ये. मी सध्या आहे बारामतीपासून फक्त दहा ते बारा किलोमीटर अंतरावरती, म्हणजे आपली बारामती या ठिकाणी फक्त दहा ते बारा मिनिटाच्या अंतरावरती आहे. मी सध्या आहे मोठ्या प्रशस्त शंभर फूट हायवेला उभा आहे. माझं तोंड सध्या आहे मित्रांनो दक्षिणेकडे, दक्षिण बाजू आहे, मागे उत्तर आहे, समोर माझ्या क्षेत्र आहे. म्हणजे आपल्या सहाशे ते सातशे फुटाचा फ्रंट आपल्या शेतीला आहे. याच्यामध्ये तुम्हाला सुंदर अशी शेती डेव्हलप केलेली आहे. स्वतःचं मंदिर आहे, स्वतःचं फार्म हाऊस आहे, स्वतःने फेन्सिंग केलेलं कंपाऊंड आहे. महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये सिंगल ओनर आहे, कोणाचा वाद नाही, काही नाही. प्रॉपर्टी भोगोटा वर्ग एक आहे, क्लिअर टायटल आहे, कोणाचं टेन्शन नाही, काही नाही. तुमच्या गाडीतून तुम्ही उतरला, तुमचा एक पाय डांबरीवरती, एक पाय तुमच्या शेतीवरती, अशा प्रकारचं शेती आहे. तुम्ही शेती घ्यायची असेल तर तुम्ही कधी इन फ्युचरमध्ये घेत असताना डांबरीला शेती घ्या, कारण अशा ठिकाणी तुम्ही येत असताना काय होतं, तुम्हाला तुमचं आयुष्य सगळं त्या वादामध्ये घालवण्यापेक्षा, कोर्टामध्ये घालवण्यापेक्षा दोन रुपये जास्त पण शेती तुम्ही खणखणीत घ्या. या शेतीचा टोटल पाच एकर शेती, याचा रेट आहे ओन अँड ओनली फक्त साठ लाख रुपये एकर आणि साठ लाखामध्ये तुम्हाला थोडंसं फार निगोशिएबल होऊ शकतं. प्रॉपर्टीचे ओनर बाहेरगावचे आहेत, त्यांना पण पैशाची अशी काही जास्त गरज आहे असा पार्ट नाही आहे. या हवेला तुम्हाला प्लॉटिंगला लोक प शेती लोकांनी मागून त्यांनी दिलेली नाही. म्हणजे जो तो येतो बारामतीकर यांना प्लॉटिंगला शेती मागतो, यांनी प्लॉटिंगला शेती दिलेली नाही आहे. कारण प्लॉटिंग जर यांनी इथं तयार केलं, तीन लाख गुंठा चार लाख गुंठा कुणी या ठिकाणी आरामात देऊ शकतं. या ठिकाणी तुम्हाला मोठे मोठे कमर्शियल, मला मोठे मोठे अशा काही तुम्हाला पेट्रोल पंप, गॅसचा पंप असेल, तुमचा सी एन जी पंप असेल, तुमचा पेट्रोल पंप असेल, तुमची असंख्य मोठे मोठे मॉल, मोठे हॉटेल, ढाबे या ठिकाणी तुम्हाला भरपूर काहीतरी काही टाकता येईल. फ्रंट लाईनला तुम्हाला कमर्शियल करता येईल आणि बॅक साईडला तुम्हाला राहता येईल. ही जर क्षेत्र तुम्हाला पाच एकर बागायत करायचं असेल तर तुम्हाला बोर बागायत क्षेत्र करता येईल. हे शेती टोटली बोर बागायत आहे. जमीन टोटल आहे पाच एकर आणि याच पाच एकरापासून जर आपण बारामती बघायला गेलं तर बारामती फक्त आपली इथून एक बारा ते तेरा किलोमीटर अंतरावरती बारामती आहे. हा दक्षिण साईडला आहे तुमचं भवानीनगर आणि या क्षेत्राच्या बरोबर उत्तर साईडला आहे भिगवण हायवे, म्हणजे बारामतीपासून जो भिगवण हायवे गेलेला आहे, चारपदरी हायवे आपल्या क्षेत्राच्या बरोबर राईट साईडला आहे. आणि आपण क्षेत्र पाहता, एंट्री जर आपण मारली तर आपल्या क्षेत्र समोर असं आहे. हे क्षेत्र अशापैकी टोटल पाच एकर. अशा प्रकारे चिकूची झाडं वगैरे आहेत आणि चिकूला पण चांगली सुंदर सुंदर फळं आहेत. अशा पद्धतीने क्षेत्र खूप छान आहे मित्रांनो. तुम्ही येऊ शकता आणि आपल्या पाच एकराचे मालक होऊ शकता.
आणि आतमध्ये जर आपण गेलो तर तुम्हाला अशा प्रकारचा स्पेस दिसेल आणि सगळं आपल्या क्षेत्राला टोटली कंपाऊंड आहे आणि शेती खूप सुंदर आहे. फार्म हाऊस पण सुंदर आहे. समोर जे आहे ते आपलं स्वतःचं मंदिर आहे. म्हणजे शेती अशा पद्धतीने ह्यांनी बनवलेली आहे की सुंदर माझं घर म्हणजे घर हे मंदिरासारखं असावं, अशाच पद्धतीने शेती पण माझी एखाद्या मंदिरासारखी असावी. म्हणजे या ठिकाणी चांगली वास्तूचं या ठिकाणी संक्रमण झालं पाहिजे आणि चांगल्या वास्तूचं या ठिकाणी वास्तव्य असलं पाहिजे, अशा प्रकारे या मालकांच्या अपेक्षा आहेत. म्हणून त्या आपल्या मालकांनी शेतीमध्ये अशा प्रकारे सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. पर मंदिर कोणाचं आहे, कुठल्या देवाचं आहे हे अजून त्यांनी डिसाईड केलेलं नाही. म्हणजे नवीन शेतकरी आपला येऊन इन फ्युचर की तुमचा जो देव आवडता असेल, कुठला गुरु असेल, तर तुम्ही या देवाचं मंदिर याच्यामध्ये स्थापित करू शकता आणि तुमच्या मताने तुम्ही या याला मंदिरामध्ये सुशोभीकरण करू शकता. असा एक गाईचा गोठा वगैरे एकदम राहण्यासाठी अशा मस्तपैकी रूम रूम्स आहेत आणि एक छोटंसं मंदिर आहे. आता हे क्षेत्र आपण टोटली क्षेत्राची फेन्सिंग बघूया. क्षेत्राची टोटलीपणे आपण एकदम हद्द बघूया. अशा प्रकारे पूर्णपणे काळी माती आहे आणि अशी काळीभोर माती आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे आपल्या समोर जे आहे हे कंपाऊंड ताराचं, या ताराच्या कंपाऊंडच्या आपण एकदम लाईनने जर पाहिलं तर अशा प्रकारचं आपलं कंपाऊंड तुम्हाला दिसेल. आणि तुम्ही समोर पाहताय जिथपर्यंत आपलं कंपाऊंड आहे तिथपर्यंत आपली शेती आहे असं म्हणायला काही हरकत नाही. समोर जी पाहताय ती सगळी आपली शेती आहे. टोटली पाच एकर जमीन आहे, मेन शंभर फूट हायवेला टच आहे आणि हा भविष्यातला अजून काही मोठा होणारा हायवे आहे, अजून काही मोठा होणारा हायवे आहे. आणि या दक्षिण साईडने आपण तुम्ही इंदापूर हायवेला जाऊ शकता, मेन सहापदरी हायवे आहे आणि हा हायवे इंदापूर साईडला गेल्यानंतर तुम्हाला सोलापूर हायवेला पण तुम्हाला टच होता येईल. दुसरं म्हणजे असंच आपण पुढं गेलो तर दोन तीन किलोमीटर अंतरावरती आपण जर पुढं गेलो तर तुम्हाला तिथून राईट हँड राईट मारून तुम्हाला डायरेक्ट बारामतीला जाता येईल. आणि याच हवेपासून तुम्ही पुढं सरळ सरळ गेला तर तुम्हाला इकडे भिगवण हवे आहे, बारामती पण जवळ आहे, भिगवण जवळ आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे भवानीनगर, संसर, तुमचे जे मोठे मोठे इकडची गावं आहेत, कारखाना पण जवळ आहेत. महत्त्वाचं म्हणजे या शेतीला तुम्हाला दोन प्रकारचे कारखाने आहेत.